नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बाल विकास विभाग I C D S म्हणजेच Integrated Child Development Service Scheme यांच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका पदभरतीसाठीची जी जाहिरात आहे, या जाहिराती अंतर्गत परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र जे अधिकृत संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर लॉग इन सेक्शनवर क्लिक करून डाउनलोड केले जाऊ शकतं. त्याचबरोबर परीक्षेच्या तारखा ज्या आहेत ह्या जाहीर करण्यात आली आहेत. I C D S anganwadi मुख्य सेविका या भरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता, चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून परीक्षा सुरू होत आहे. तर परीक्षेच्या तारखा शिफ्ट वाईजनुसार जारी करण्यात आली आहेत. सुपरवायझर या पदासाठीच्या परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक पाहू शकता. I C D S अंतर्गत चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून परीक्षा सुरू होत आहे. ते दोन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विविध सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेचा वेळापत्रकानुसार परीक्षेचं ड्युरेशन म्हणजे टायमिंग आहे हा नव्वद मिनिटांचा म्हणजे दीड तासाचा असणार आहे. पाहू शकता, चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स शुक्रवारी याच्यामध्ये पाहू शकता सत्र जे आहे नऊ ते साडेदहा या पहिल्या शिफ्टमध्ये सुपरवायझर या पदासाठीची मुख्य सेविका या पदासाठीची परीक्षा घेतली जाईल. यानंतर पाहू शकता चौदा फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी याच्यामध्ये शनिवारी असणार आहे नऊ ते साडेदहा याच्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये पेपर असतील. त्याच्यानंतर बावीस फेब्रुवारी पुन्हा तीन सत्र आहेत. तेवीस फेब्रुवारी सुद्धा तीन सत्र आहेत. पाहू शकता पहिलं सत्र जे आहे नऊ ते साडेदहा पहिलं सत्र आहे. दुसरं सत्र आहे साडेबारा ते अडी दोन वाजेपर्यंतचं. त्याच्यानंतर तिसरं सत्र जे आहे चार ते साडेपाच अशा तीन सत्रांमध्ये तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठीची. पाहू शकता तारखा आहेत चौदा फेब्रुवारी, बावीस फेब्रुवारी, तेवीस फेब्रुवारी, सव्वीस, त्याच्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी आणि दोन मार्च दोन हजार पंचवीस एवढ्या दिवसांमध्ये म्हणजे चौदापासून दोन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विविध सत्रांमध्ये ही भरती परीक्षा पार पाडली जाणार आहे. उमेदवारांना दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने अधिकृत जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेचा वेळ, परीक्षेची तारीख, परीक्षा केंद्र, सूचना इत्यादी बाबतच्या महत्त्वाच्या सूचना असणार आहेत. तर पाहू शकता उद्यापासून परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे हे अधिकृत संकेतस्थळ इथे जाहीर करण्यात आलं आहे. त्या ॲप्लिकेशन फॉर्म आहे पाहू शकता यावर उपलब्ध आहे. या ॲप्लिकेशनच्या ऑप्शनवर लॉग इन सेक्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचं परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. या प्रवेशपत्रावर परीक्षेची तारीख आहे तुमची, परीक्षेचं तुमचे जे डिटेल्स आहेत त्यामध्ये पाहू शकता परीक्षेचा वेळ आहे, परीक्षा केंद्र, परीक्षा कुठं आहे, शिफ्ट कोणती आहे इत्यादी बाबतची विस्तारित माहिती असणार आहे. उद्यापासून सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं.
त्याचबरोबर डिटेलमध्ये वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ज्या उमेदवार परीक्षेची तयारी करतायत, खूपच कमी वेळ बाकी आहे. पाहू शकता, एक आठवड्याचा वेळ बाकी आहे, परीक्षा सुरू होत आहे. या भरती परीक्षेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.